नमस्कार. हात घ्यावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. हिरव्या पिवळ्या माळांवरून सह्याद्रीच्या कड्यावरून, हिरव्या पिवळ्या माळावरून सह्याद्रीच्या कड्यावरून छातीसाठी ढाल घ्यावी. वेड्यापिशा ढगांकडून वेडेपिसे आकार घ्यावे, रक्तामधल्या प्रश्नासाठी पृथ्वीकडून होकार घ्यावे. उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी, भरलेल्या भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे, देणाऱ्याचे हात घ्यावे. या कवी विंदा करंदीकरांच्या या कवितेतून प्रेरणा घेऊन आज आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बामणी या शाळेसाठी गावकऱ्यांनी वस्तू सप्रेम भेट दिलेल्या आहेत. त्याचबरोबर शाळेची सगळी रंगरंगोटी करण्यासाठी, शाळेला डिजिटल करण्यासाठी निधीसुद्धा भरपूर दिलेला आहे. तर या सगळ्या गोष्टी बघूया. या ठिकाणी आमच्या शाळेचे उपाध्यक्ष मारुती मस्के यांनी, तुम्ही बघू शकता की शाळेसाठी आमच्या मुलांना टापटीप राहण्यासाठी, ते सुंदर दिसण्यासाठी त्यांनी एक छानसा आरसा दिला आहे. आरशाबरोबरच कंगवा पण दिला आहे. आमचे जर मुलं केस नीट त्यांनी विंचरले नाहीत, घरून एक गडबडीत ते शाळेत आले तर त्यांना शाळेमध्ये केस विंचरता यावे यासाठी कंगवा पण दिला आहे. तुम्ही बघू शकता, नेल कटर पण आहे. आमच्या मुलांची जर नखं वाढली तर नखं काढण्यासाठी त्यांनी नेल कटर पण दिलेला आहे. त्याचबरोबर उपाध्यक्षांनी आम्हाला कम्प्युटरसाठी, कीबोर्ड आमचा खराब झाला होता, तर कीबोर्डसुद्धा त्यांनी आम्हाला दिलेला आहे. वायरलेस कीबोर्ड आहे आणि माऊस पण दिलेला आहे. त्याचबरोबर व्यंकटराव माधवराव मस्के यांनी नुकताच काल परवा बोर्ड दिलेला आहे. तुम्ही बघू शकता, माझ्या शाळेमध्ये खडूने लिहिण्याचा फळा आहे जुन्या पद्धतीचा, परंतु त्या फळ्यावर लिहिण्यासाठी खडूची डस्ट होत होती. ते डस्ट त्यांनी पाहिली आणि ते म्हणाले, "सर, मी तुम्हाला हा मार्कर बोर्ड देतो." त्यांनी हा मार्कर बोर्ड व्यंकटराव माधवराव मस्के यांनी आम्हाला दिलेला आहे. या बोर्डसोबत त्यांनी डस्टर पण दिलंय, दोन मार्कर पण दिलेत.
या गोष्टी दाखवण्याचं कारण हेच आहे की देणारी माणसं भरपूर आहेत आणि त्यांच्या दातृत्वाला कुठेतरी सलाम मिळाला पाहिजे आणि म्हणून त्यांनी मार्कर, दोन रंगाचे दोन वेगळे वेगळे मार्कर पण दिलेले आहेत आणि हा फळा पण दिलेला आहे. त्याचबरोबर नुकतंच दगडवाडी बामणी ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच आदरणीय मुंजाभाऊ वाघमारे आणि बामणी या गावचे उपसरपंच आदरणीय शिवदाजी मस्के यांच्या प्रयत्नातून, त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य पंडितराव मस्के या सर्वांच्या मदतीने, विद्यमान ग्रामपंचायतच्या बॉडीच्या मदतीने 15वा वित्त आयोगातून शाळेसाठी अनेक वस्तू या ठिकाणी आम्हाला भेट दिलेल्या आहेत. तर चला बघूया आपण, तुम्हाला या ठिकाणी मी दाखवतो की हे सुंदर असं कपाट, थोडं बाजूला ये. सुंदर असं कपाट या ठिकाणी आम्हाला दिलेलं आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की या छानपैकी चांगल्या क्वालिटीच्या 15 खुर्च्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर शाळेला भांडे खिचडी करण्यासाठी सगळी भांडी पण दिलेली आहेत. दाखवूया या व्हिडिओमध्ये सगळे यश. बकेट, ग्लास, टोपलं छोटे आणि मुलांना खाऊ खाण्यासाठी प्लेट पण दिलेले आहेत. त्याचबरोबर मुलांना बसण्यासाठी चटया पण दिलेल्या आहेत. मुलं बाहेर ग्राउंडवरती बसत असताना, योगाचे क्लास घेताना मुलं मातीमध्ये बसू नये, त्यांचे ड्रेस, त्यांचे कपडे घाण होऊ नये यासाठी ग्रामपंचायतनं 15व्या वित्त आयोगामधून आम्हाला चटयासुद्धा दिल्या आहेत. त्याचबरोबर मुलांना लेझिम खेळण्यासाठी ढोल आवश्यक होता, कारण ढोलाच्या तालावर आमची मुलं लेझिम खेळली पाहिजेत या उद्देशाने जेवढ्या जेवढ्या मी मागण्या केल्या त्या सगळ्या मागण्या त्यांनी जवळपास पूर्ण केलेल्या आहेत. हा ड्रम, त्याचबरोबर हे दोन टेबल तुम्ही बघू शकता, हे दोन टेबल दिलेले आहेत. हा एक टेबल, पडू दे, पडू दे. हा एक टेबल आणि हा एक टेबल. त्याचबरोबर मुख्याध्यापकासाठी ऑफिसमध्ये छान अशी खुर्ची पण दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजेच आमची जिल्हा परिषदची शाळा ही कुठलं तरी कॉर्पोरेट ऑफिस वाटलं पाहिजे अशा प्रकारच्या संकल्पना त्यांनी मनात धरून ऑफिस सजवण्यासाठी ज्या ज्या वस्तू आवश्यक आहेत, शाळेसाठी ज्या ज्या वस्तू आवश्यक आहेत त्या सगळ्या आम्हाला दिलेल्या आहेत. इकडे या बाळांनो, इकडे या तुम्ही सगळे.
मुलांना पण घाई झाली की वस्तू बघण्याची. या ठिकाणी
ए, इकडं रे.
आम्हाला
TV LCDs म्हणतो.
स्मार्ट TV दिलेला आहे. तो सुद्धा आपण आता या ठिकाणी बघूया. तुम्ही सगळ्यांना तुमच्यासाठीच आहे, तुम्हाला ज्या याच्यावर आपल्याला शिकायचं आहे.
हा बरे, हसू नका. अरे.
दाखवतो, थोडं मागे घेतो. एक
जिंदगी टीव्ही बघितली का नाही?
छानपैकी असा आम्हाला शाळेला त्यांनी स्मार्ट TV दिलेला आहे, जे की आमची मुलं या स्मार्ट TVवर वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज, वेगवेगळे लेसन्स शिकू शकतील आणि त्यांचं शिकणं अतिशय आनंददायी, मनोरंजन होईल अशा पद्धतीच्या सगळ्या सुविधा त्यांनी आम्हाला पुरवलेल्या आहेत. सोबत सोबत TVचं जे साहित्य असते, रिमोट वगैरे सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. राहू दे.
रिमोट नाही बे.
ठीक आहे, ते स्टँड आहे, स्टँड आहे ते. चला, इकडे बाजूला तुम्ही सगळे. त्याचबरोबर छान असा कम्प्युटर सेट त्यांनी आम्हाला दिलेला आहे. तुम्हाला दाखवतो या ठिकाणी. हे CPU आहे, कम्प्युटरचा CPU आहे आणि त्यांनी तो CPU पण या ठिकाणी आम्हाला दिलेला आहे. CPU, पूर्ण कम्प्युटर सेट आहे. संगणकावरती मुलं आमची कविता, रायम्स, पोएम्स सगळ्या गोष्टी या ठिकाणी म्हणणार आहेत.
चाबी घे रे कधी. चाबी, चाबी दे.
त्याचबरोबर या ठिकाणी कम्प्युटर पण त्यांनी आम्हाला दिलेलं, संगणक. म्हणजे आमची मुलं, जिल्हा परिषद बामणीची मुलं जगाशी कनेक्ट होतील आणि जगभरातलं ज्ञान या संगणकाच्या सहाय्यानं ते शिकतील यासाठी.
हा सर, समधी सिस्टीम करून दिली सर.
मग
सिस्टीम करून दिली तुम्ही सगळी. अय्यो, अय्यो.
हां, छानसा असा कम्प्युटर संगणक पूर्ण सेट संच या ठिकाणी आम्हाला दगडवाडी बामणी या ग्रामपंचायतच्या 15व्या वित्त आयोगाच्या निधीमधून या ठिकाणी आदरणीय सरपंच आणि त्यांची पूर्ण ग्रामपंचायतची जी बॉडी, या बॉडीच्या वतीने त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. याचबरोबर त्यांनी आम्हाला पुस्तक ठेवण्यासाठी रॅक पण दिलेला आहे.
मी बघितलं रे.
रॅक पण दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. अतिशय छान रॅक, म्हणजे यावर आम्ही पुस्तकं ठेवणार. आमची मुलं त्यांना वाटेल तेव्हा ते पुस्तकं घेतील आणि वाचतील आणि हुशार होतील. आणखी मुलांना खेळण्यासाठी आमची मुलं या सीसावरती खेळतायत आणि छान आनंद घेत आहेत. ओके, थांब. त्यानंतर तुम्ही बघू शकता की घसरगुंडी सुद्धा दिलेली आहे. तर आमच्या मुलांच्या चेहऱ्यावर तुम्ही आनंद बघू शकता. अतिशय छान, सगळी मुलं खुश झालेली आहेत. तर मी या सगळं सामान दिल्याबद्दल सर्व मान्यवरांचं माझ्या शाळेच्या वतीने आणि शिक्षक तथा मुख्याध्यापकाच्या वतीने मी सर्वांचे खूप खूप धन्यवाद, सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद. 25 मे 2018 या दिवशी मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बामणी, केंद्र देऊळगाव, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी या शाळेत बदलीने रुजू झालो. इथं आल्यानंतर इथली परिस्थिती पाहिली की इथं खूप काही गोष्टीची कमतरता मला जाणवली आणि मग मला आत्ता जवळपास 7 वर्ष पूर्ण झाली. या 7 वर्षामध्ये गावकऱ्यांचा सहभाग आणि गावकऱ्यांच्या सहकार्याने मला जे जे गोष्टी आवश्यक वाटल्या शाळेसाठी, मग ते भौतिक सुविधेच्या बाबतीत असतील किंवा मग गुणवत्ता सुधारण्यासाठी लागणाऱ्या वस्तू असतील, या संदर्भामध्ये वेळोवेळी मी गावकऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांच्या मदतीने आतापर्यंत खूप सारे कामं केले. त्यातले काही कामं काही तुम्हाला मी अगोदर सांगितले. आता परत गावकऱ्यांच्या मदतीने या 7 वर्षामध्ये जवळपास 3 लाख रुपयाच्या वस्तू मी या शाळेला मिळवलेल्या आहेत. तर तुम्हाला दाखवू शकतो की माझ्या शाळेला 14वा वित्त आयोगातून तत्कालीन सरपंच बालाजी वाघमारे आणि उपसरपंच तुकारामजी मस्के आणि शाळेचे अध्यक्ष शिवदासजी मस्के यांच्या प्रयत्नातून त्यावेळेस प्रिंटर, कम्प्युटर, साऊंड बॉक्स आणि प्रोजेक्टर अशा जवळपास लाख रुपयाच्या वस्तू आम्ही मिळवल्या होत्या. त्या तत्कालीन सरपंच आणि त्यांच्या बॉडीचे मी मनपूर्वक आभार मानतो. त्यांनी माझ्या शब्दाला मान देऊन आमच्या शाळेसाठी या सगळ्या वस्तू दिल्या. त्यानंतर शाळेमध्ये आतापर्यंत खूप सारे कामं केले. त्या खूप साऱ्या कामासाठी अनेकांनी मदतीचे हात पुढे केले आणि अनेकांनी मदत केली. मग आम्हाला शाळा ही उभी केल्यानंतर शाळेत कम्प्युटर ही सगळी सिस्टीम आणल्यानंतर विजेअभावी ते संगणक बंद राहू लागलं आणि म्हणून मी सरपंचांना आणि शाळेचे अध्यक्ष, त्या तत्कालीन शाळेचे अध्यक्ष, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय शिवदासजी मस्के यांना विनंती केली, गावचे पोलीस पाटील आदरणीय उदयरावजी मस्के यांना विनंती केली की हे संपूर्ण संच तर आम्हाला तुम्ही दिला, परंतु लाईटाअभावी, विजयाअभावी तो बंद राहतोय, तो चालू राहायला पाहिजे सतत. यासाठी त्यांना मी विनंती केली की आम्हाला एक इन्व्हर्टर द्या. मग त्यांनी मला एक इन्व्हर्टर दिलेला आहे, ते तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता या ठिकाणी लिफास्टचं इन्व्हर्टर आम्हाला शाळेला त्यावेळेस गावकऱ्यांनी पट्टी गोळा करून दिलेले आहे. तर तुम्हाला आता मी दाखवलं त्या इन्व्हर्टरसाठी देणगी दिलेल्या देणगीदाराची यादी माझ्याकडे आहे. साधारणतः हे 2019च्या दरम्यान ते इन्व्हर्टर आम्हाला शाळेसाठी भेट दिलं. इन्व्हर्टरसाठी देणगी दिलेले देणगीदार आहेत उद्धवराव सखारामजी मस्के, पोलीस पाटील बामणी यांनी 4000 रुपयाचा निधी त्यावेळेस दिलेला आहे. त्यानंतर त्यावेळेसचे आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय शिवदास शंकरराव मस्के यांनी सुद्धा 4000 रुपये दिले होते. त्या तत्कालीन उपसरपंच आदरणीय तुकारामजी निवृत्ती मस्के यांनी सुद्धा त्यावेळेस 2000 रुपयाचा निधी दिलेला आहे. पंडितराव मारुतराव मस्के माजी सरपंच होते, त्यांनी सुद्धा 2000 रुपयाचा निधी दिला. लक्ष्मणराव निवृत्ती मस्के 1000 रुपये, सुदामराव प्रल्हाद मस्के 2000 रुपये, श्री एकनाथ शंकरराव मस्के ग्रामपंचायत सदस्य होते त्यावेळेस,
तनुजा.
त्यांच्याकडून शाळेसाठी इन्व्हर्टरसाठी 3000 रुपयाचा निधी त्यांनी दिला होता. त्यानंतर दत्तराव मुंजाजी मस्के यांनी 2000 रुपये, हनुमान नराजी मस्के यांनी सुद्धा 2000 रुपये, नारायणराव भोम मस्के 2000 रुपये, संदीप बापूराव मस्के 500, मन्मथ लक्ष्मणराव भालेकर 500 रुपये, मुंजाजी रखमाजी ताटे 500 रुपये आणि मारुतराव रुस्तुमराव मस्के 1000 असे सारे मिळून 25,500 रुपयाचं इन्व्हर्टर त्यांनीच पैसे गोळा केले आणि त्यांनीच त्या पैशातून शाळेसाठी छानसं इन्व्हर्टर दिलं. तेव्हापासून आमच्या शाळेमध्ये एकही मिनिट लाईट जात नाही. हे उपकार आमच्या शाळेवरचे गावकऱ्यांचे आहेत. म्हणजे गावकरी देणारे भरपूर हात असतात, फक्त आपण तिथपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे असं मला या ठिकाणी वाटतं. त्याचबरोबर हा जो छेद दिसतोय, हा छेद अतिशय छान बिल्डिंग आहे, परंतु पावसाळ्यामध्ये पाणीमध्ये झिरपू लागलं व्हेंटिलेशनचा थोडासा हे असल्यामुळे. तर मग या व्हेंटिलेशनसाठी काचेच्या खिडक्या तत्कालीन अध्यक्ष शिवदासराव मस्के यांनी जवळपास 6000 रुपयाच्या तीन काचेच्या खिडक्या या ठिकाणी आम्हाला दिल्या होत्या. त्याच्यानंतर छतावरचं पाणी आत येऊ लागलं, ते पाण्याचा बंदोबस्त करण्यासाठी छतावर चारी बाजूनं बांधकाम केलं छोटंसं आणि त्या बांधकाम करताना त्यावेळेसचे अध्यक्ष श्री संतोष शंकरराव मस्के यांनी एक बॅग सिमेंट, त्याच्यानंतर स्वतः दिवसभर राब राब राबले आणि ते संपूर्ण बांधकाम छतावरचं वरील बांधकाम असेल आणि बाहेर ध्वजवट्याचं बांधकाम असेल, ध्वजवट्याचं बांधकामसुद्धा तुम्हाला मी दाखवू शकतो. तुम्ही बघू शकता की हे ध्वजवट्याचं बांधकाम आमच्या गावातले नामांकित मिस्त्री आणि दाते आदरणीय त्र्यंबकराव मारुतराव बारबोले यांनी फ्रीमध्ये काम करून दिलेलं आहे. त्याच्यानंतर ही शाळा संपूर्ण रंगरंगोटी, ऑफिस सजावट, ऑफिसमध्ये <clears throat> पंखा, लाईट फिटिंग हे ते सगळं तत्कालीन अध्यक्ष शिवदासराव मस्के यांनी दिलेलं आहे. आणि मग ते छतावर जे बांधकाम केलं छोटंसं एक थराचं, त्या बांधकामासाठी संतोष शंकरराव मस्के, त्र्यंबकराव बारबोले, त्यानंतर वैजनाथ मारुती मस्के, श्री किरण काळे, शिवरुद्र भाग्यवंत यांनी कुठलेही एक पैशाची हजेरी न घेता, जगनराव मस्के यांनी कुठल्याही एक पैशाचा मोबदला न घेता शाळेसाठी विनामूल्य त्यांनी काम करून दिलेलं आहे. आणि त्यामुळे आमच्या शाळेच्या वर्गात आत येणारं पाणी पावसाचं या ठिकाणी निश्चित थांबलेलं आहे. मीटरसाठी वायर नव्हता आम्हाला, तर जवळपास 2000 रुपयाचं एक बंडल आदरणीय शिवदासराव मस्के यांनी दिलेलं आहे. त्यानंतर शाळेच्या प्रांगणात येत असताना रस्ता नव्हता, तो रस्ता करून देण्यासाठी आम्ही पोलीस पाटलांना विनंती केली, तर त्यांनी स्वतःच्या पैशातून 2000 रुपयाची नळी त्या ठिकाणी आणून आम्हाला रस्ताच एक कच्चा रस्ता बनवून दिला शाळेत येण्यासाठी. अशा अनेक गोष्टी आहेत की या गावकऱ्यांच्या मदतीने आम्हाला करता आल्या. खरंच मी नशीबवान आहे, मी भाग्यवान आहे की बामणीसारखं गाव आणि बामणीसारखे विद्यार्थी, बामणीसारखे गावकरी मला जिव्हाळ्याचे संपूर्ण गावकरी भेटले. मी स्वतःचं भाग्य समजतो या गोष्टीसाठी, कारण मी शब्द टाकायचा आणि त्यांनी पूर्ण करायचा, इतका विश्वास त्यांचा माझ्यावर आहे. आणि 7 वर्षामध्ये मीही कधी त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ दिला नाही, कधी वेळेचं भान जपलं नाही, कधी वेळ राखून काम केलं नाही. सतत त्यांच्या वेळेत त्यांच्या टायमिंगनुसार मी हजर राहत राहिलो आणि त्यांचा विश्वास संपादन करून त्यांच्या सहकार्याने आज एवढं सुंदर तुम्ही शाळा बघू शकता, एवढी छान रंगरंगोटी केली. तर आता ही रंगरंगोटी आत्ता मागच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये केली, फेब्रुवारी 2025मध्ये. तर ही शाळा रंगरंगोटी व डिजिटल करण्यासाठी देणगी देणारे पालक या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामध्ये आज आमच्या शाळेचे जे अध्यक्ष आहेत आदरणीय अंगद रुस्तुमराव मस्के यांना मी म्हटलं की अध्यक्ष, आपल्याला काही जर झालं तर शाळा छान करायची, रंगवायची, मुलं इथं आनंदाने शिकली पाहिजेत, त्यांना बसावं वाटलं पाहिजे. सगळी सिस्टीम आपल्याकडे संगणक वगैरे आहे आणि शाळाच फक्त रंगरंगोटी नव्हती, शाळेला कुठे नाव नव्हतं. आणि म्हणून त्यांना म्हटलं की आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. त्यांनी सर लगेच तुम्ही सांगा तसं आपण करू. आणि अंगदराव रुस्तुमराव मस्के यांनी होकार दिला आणि आम्ही कामाला सुरुवात केली. या रंगरंगोटीच्या कामासाठी आणि शाळा डिजिटलसाठी बामणी या गावातील जे दानशूर व्यक्ती आहेत त्यांनी शाळेसाठी जो निधी दिला आहे तो मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. श्री अंगद रुस्तुमराव मस्के, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांच्यातर्फे रंगरंगोटीसाठी 5000 रुपयाचं मदत झालेली आहे. त्यानंतर श्री संतोष शंकरराव मस्के हे माजी अध्यक्ष आहेत आणि आताच्या बॉडीमध्ये शिक्षणतज्ञ आहेत, त्यांनी सुद्धा 2000 रुपयाचं 2000 रुपयाची मदत त्यांनी या रंगरंगोटीसाठी केलेली आहे. श्री रामराव ज्ञानोबा मस्के यांनी 2000 रुपये दिले. श्री राम माधवराव मस्के यांनी सुद्धा 2000 रुपये, वैजनाथ मारुती मस्के 2000 रुपये, अंगद विठ्ठलराव मस्के 2000 रुपये, गजानन पंडितराव मस्के 2000 रुपये, किरण दिगंबर काळे 1500 रुपये, माणिक वैजनाथ मस्के 1000 रुपये, जगन्नाथ नारायणराव मस्के 1000 रुपये, रामराव साहेबराव मस्के 1000 रुपये, पांडुरंगराव संभाजी मस्के 1000 रुपये, संतोष साहेबराव मस्के 1000 रुपये, सुदाम प्रल्हादराव मस्के 1000 रुपये, सुग्रीव बाळासाहेब मस्के 1000 रुपये, मधुकर लक्ष्मण काळे 1000 रुपये, आणि दोन पालक असे आहेत की त्यांचे मुलं आता सुद्धा शाळेत नाहीत, परंतु आमच्या शब्दाला मान देऊन कोंडीबा संभाजी मस्के यांनी सुद्धा 1000 रुपये दिले आणि मुंजाजी रखमाजी ताटे यांनी सुद्धा 1000 रुपयाचं या ठिकाणी आमच्या शाळेसाठी मदत केलेली आहे. या सर्व दानशूर व्यक्तींना, या दातृत्वाला, या नेतृत्वाला आणि त्यांच्या कर्तृत्वाला मी खरं तर सलाम करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. शाळेच्या मुख्याध्यापक या नात्याने या सर्व गावकऱ्यांना आणि तमाम गावातील शाळा उभी करण्यासाठी, शाळा सजवण्यासाठी, शाळा छान बनवण्यासाठी ज्या ज्या पालकांनी मदत केली त्यांचेही धन्यवाद. आणि ज्यांनी पडद्यामागे राहून अनेक वेळा छोटी मोठी कामं केली त्या सर्वांचं मी शाळेच्या वतीने पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. आणि अशीच मदत करत राहा, जिल्हा परिषद शाळा घडवत राहा आणि तुमच्या दातृत्वाला परत एकदा मी सलाम करतो. धन्यवाद.